मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. मला आशा आहे की तुमचाही pm किसानचा हप्ता जमा झाला असेल. मित्रांनो, pm किसानचा हप्ता तर जमा झालाच, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाची आणि आनंदाची घोषणा या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आली. ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये 3000 रुपयांची वाढ करण्यात येणार असल्याचे त्यांच्या माध्यमातून या निमित्ताने सांगण्यात आले. ते काय म्हणाले हे आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत pm kisan योजनेअंतर्गत 6000 तर नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 6000 असे मिळून वर्षाला एका शेतकऱ्याला 12,000 रुपये दिले जात होते. आणि आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्यामध्ये 3000 रुपयांची वाढ केली जाणार असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले. म्हणजेच शेतकऱ्याला आता pm kisan योजनेअंतर्गत 6000 तर नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 9000 असे मिळून वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत. आता हे कधीपासून मिळतील याबद्दलचा काही GR वगैरे आला आहे का? तर नाही, अजून असा कोणताही GR सरकारकडून काढण्यात आलेला नाही. आता केवळ मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आश्वासन देण्यात आलं आहे. येणाऱ्या आर्थिक अधिवेशनात याबद्दलचं बजेट मांडलं जाईल आणि त्यानंतरच या हप्त्यामध्ये वाढ केली जाईल. याबद्दलचं अपडेट आल्यानंतर त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की बनवला जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे माहीतच असेल. आता मुख्यमंत्री काय म्हणाले ते जाणून घेऊया.
मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.